नमस्कार. आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, शुभांगीताई सर्वांसमोर बाबूला घेऊन येतात. आता ही चोरी बाबूने केलेलीच नसते. शुभांगीताई म्हणू लागतात, कोणत्याही गोष्टीची शहानिशा न करता एखाद्यावर आरोप करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि ज्यांनी कोणी आरोप केले त्यांना माफी तर आता मागावीच लागेल. आता मात्र सीमा तिथून निघून जाते. सर्वांना सीमाचा खूप राग आलेला असतो, सीमाच्या वागण्याचा राग आलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता समीर आपल्या ऑफिसमध्ये जातो तर त्यावेळी त्याची केबिन रिकामी केलेली असते आणि त्या ठिकाणी निरंजन नावाच्या व्यक्तीची केबिन बनवलेली असते. आता हे पाहून समीर विचारतो, हे काय आहे? हा तर डेस्क माझा आहे सम निरंजन. परंतु निरंजन मात्र काहीच बोलत नाही. तर आपल्या सर्वच वस्तू बाजूला पाहून समीर विचारतो, हे काय आहे नक्की? माझ्या सर्व वस्तू अशा बाहेर का ठेवल्या आहेत आणि बाजूला का काढल्या आहेत? तर आता निरंजन समीरला म्हणू लागतो, तू जाऊन बॉसलाच विचार. आता मात्र नक्की काय घडत आहे हे समीरला काहीच माहीत नसतं. तर दुसरीकडे आता सीमा बिल्डरला भेटायला येते, परंतु त्यावेळी ते सीमाला म्हणू लागतात, आम्हाला फसवताना एकदा तरी विचार करायला हवा होता. तर आता सीमा विचारते, नक्की काय झालं आहे? तर ते म्हणू लागतात, हे डुप्लिकेट पेपर आहेत. आता हे ऐकल्यानंतर सीमाच्या पायाखालची जमीनच सरकते. एकीकडे समीरची नोकरी तर दुसरीकडे सीमाने केलेलं कारस्थान. आता या सगळ्यामध्ये शुभांगीताई मार्ग कशाप्रकारे काढतील हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.